लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
राहुरी शहरातील स्टेशन रोड पंचायत समिती समोरील बारा गाळे आज अकरा मार्चला राहुरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांच्या नेतृत्वाखाली अतिक्रमण विरोधी पथकानं जमीनदोस्त केले. गेली पंचेचाळीस वर्षांपासून राहुरी स्टेशन रोड येथील पंचायत समिती कार्यालयाबाहेर असलेले बारा दुकानं अतिक्रमण विभागानं नोटीस पाठवून खाली करण्यास सांगितले होते. मात्र सुरुवातीला गाळेधारकांनी याला विरोध केला होता. तर काल दहा मार्चला मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांनी गाळेधारकांना गाळे खाली करण्यास सांगितलं होतं. त्यानुसार रात्रीच काही गाळेधारकांनी आपले गाळे खाली करण्यास सुरुवात केली. तर आज सकाळी एका गाळेधारकानं याला विरोध करत थाळीनाद आंदोलन केलं. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलकाला ताब्यात घेतलं गेलं. त्यानंतर या गाळ्यांवर जेसीबी चालवून हे गाळे जमीनदोस्त केले गेले. यातील बहुतांश दुकानदारांनी स्वयंस्फूर्तीनं आपली दुकानं काढून घेतली होती. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Ekta Jagdish Wable यांचे Momable fertility and test tube baby centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक.